Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर सर, आपण जो आता लाईव्ह हार्वेस्टिंग दाखवत आहे, तर या लाईव्ह हार्वेस्टिंगमध्ये वादी १ नंबर आहे, दोन फणीतलं अंतर १ नंबर आहे, घड १ नंबर आहे, पण हे सगळं असं आणायसाठी काय करावं लागते?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी निलेश पाटील.
तर शेतकरी मित्रांनो, तुमचा आवडता कार्यक्रम,
महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झालेला असा कार्यक्रम म्हणजेच
प्रश्न तुमचे
उत्तर आमचे.
तर शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्व शेतकरी बांधवांचं या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी केळी या एपिसोडला भरभरून असं प्रेम दिलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण इथून मागच्या 3 एपिसोडमध्ये प्रश्न तुमचे उत्तर आमचे या भागामध्ये आपण सुरुवातीला केळीचं रोपाचं सिलेक्शन, अंतर किती बाय कितीवर लावायचं हे पहिल्या भागामध्ये आपण बघितलं होतं.
तसेच शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या भागामध्ये आपण केळीची बांधणी केल्यापासून नंतर पुढे वेन अवस्थेपर्यंत पूर्ण नियोजन सर्व आपण सेकंड एपिसोडमध्ये पाहिलं होतं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण तिसऱ्या एपिसोडमध्ये पाहिलं होतं की बुंद्याची साईज कशी करायची, पानातलं अंतर कसं वाढवायचं, कमळाचा बाहेर पडल्यानंतर कमळाची काळजी कशी घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथून मागे 3 एपिसोडमध्ये जे बघितलं आणि जे काय Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून काय चमत्कार होतो केळीच्या बागेमध्ये, ते आज आपण चौथ्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. चला तर मग बघूया आपण, केळीचे हार्वेस्टिंग सुरू आहे.
तर शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech फक्त बोलूनच दाखवत नाही तर ते करून दाखवतं. तेच काय चमत्कार झालाय तो आपण या प्लॉटमध्ये संपूर्ण प्लॉट पाहून पाहणार आहोत.
तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण प्लॉट बघून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या केळीच्या बागेमध्ये आहे या संपूर्ण बागेला लागवडीपासून ते आज हार्वेस्टिंग सुरू आहे. या प्लॉटसाठी Rama Agrotech total schedule वापरलेला आहे. तर आपण बघू शकताय की घडाची साईज कशी आहे, केळीची वादी कशी आहे, दोन फाण्यामध्ये अंतर कसं पडलेलं आहे, आज बघू शकताय.
तर शेतकरी मित्रांनो, हे फक्त रोप लागण केल्यापासून पूर्ण Rama Agrotech कंपनीचं शेड्यूल वापरल्याचं आज हे आपल्याला फळ दिसत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जे ही बाग बघत आहे या बागेचं लाईव्ह हार्वेस्टिंग सुरू आहे. आपण बाहेर जाऊन हार्वेस्टिंगच्या ठिकाणी आज जाऊन बघूया फणीचं वजन किती भरतंय, घडाचं वजन किती भरतंय फणी वादीची काय साईज आहे, घडाचं वजन काय भरतंय ते आपण लाईव्ह बाहेर जाऊन हार्वेस्टिंगच्या ठिकाणी बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जो आज प्लॉट बघत आहोत या प्लॉटला सुरुवातीपासून आज हार्वेस्टिंगपर्यंत Rama Agrotechचे टोटल शेड्यूल वापरलेलं आहे आणि हे शेड्यूल वापरल्यामुळे आज बघू शकता की आपण सुरुवातीला एक समान वाढ झाली, नंतर एक समान वेन झाली आणि एक समान वेन झाल्यामुळं आज शेतकऱ्याला फायदा होता. आज पाठीमागे बघू शकता आपण की पूर्ण एक समान एक घडी कुठे पाठीमागे राहत नाही, सरसकट हार्वेस्टिंग होतंय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय आहे, पाठीमागं घड राहत नाही, 10% 20% सुद्धा पाठीमागं माल राहत नाही. ही Rama Agrotechच्या औषधांची कमाल आहे.
तर शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीचे बायोसमृद्धी केळी स्पेशल, नॅनोशक्ती, बायोसृष्टी, 06020, sizer, root magic, micronutrient, calcium boron हे सर्व प्रोडक्ट वापरल्यानंतर आणि त्याचं व्यवस्थित शेड्यूल फॉलो केल्यानंतर काय रिझल्ट येतो हे आज आपल्या सर्व शेतकरी बांधवांसमोर आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या बागेमध्ये उभा आहे या बागेला Rama Agrotech total schedule वापरलेला आहे. आपण बघू शकताय की बुंद्याची साईज असं दाखवायचं म्हणून आपण एक बुंदा मोठा दाखवत नाही. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये की एक समान बुंद्याची साईज, असं नाही की एक बारका आहे एक मोठा आहे, सरसकट बुंद्याची साईज आपण टोटल प्लॉटमध्ये बघू शकता. कुठेही बघितलं तर बुंद्याची साईज एक समान झालेली आहे. तुम्हाला पाठीमागच्या एपिसोडमध्ये सांगितलेलं की एक समान वेन जर झाली तर काय होऊ शकतं, तर आपण आज या एपिसोडमध्ये बघू शकता की एक समान वेन झाल्यामुळे पाठीमागं आपण टोटल बाग पूर्ण हार्वेस्टिंग होत चाललेली आहे, एकही घड पाठीमागं राहत नाही. हे फायदा होतो एक समान वेन झालेलाचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या बागेमध्ये उभा आहे आपण पाठीमागच्या एपिसोडमध्ये सांगितलेलं की चौरस बांधणी केली तर काय होतं. आपण बघू शकता या प्लॉटची चौरस बांधणी केलेली आहे शेतकऱ्यांनी आणि ही चौरस बांधणी केल्यामुळं एकही झाड कुठं बागेमध्ये कललेलं नाही किंवा पडलेलं नाही. हा फायदा, वजन घडाचं किती जरी वाढलं तरी बागेमध्ये झाड वाकत नाही, पडत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता हा माल कुठल्या देशात एक्सपोर्ट होतोय आणि मालाची क्वालिटी, वादी कशी, दोन फणीतलं अंतर कसं आहे, हे सर्व आपण बागेच्या बाहेर जिथं प्लॉट हार्वेस्ट होतोय तिथं आपण हा गड काढून येणार आहे आणि पाहणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, Rama Agrotechचे उत्पादन वापरून केळीचा माल एक्सपोर्ट होऊ शकतो हे आज आपण लाईव्ह उदाहरण पाहत आहे. एकमेव असा मार्केटचा ब्रँड आहे जैविक क्षेत्रातला की सुरुवातीपासून जरी केळी पिकासाठी जर जैविक उत्पादने जर वापरली तर आपण लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत वापरल्यानंतर माल एक्सपोर्ट होऊ शकतो हे आपण लाईव्ह दाखवत आहे. तर आपण हा घड कट करू आणि बाहेर जाऊन जिथं हार्वेस्टिंग सुरू आहे आपण तिथं बाकीचं बोलू.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आता बागेमध्ये आपण घड तोडून आणला होता. हा लाईव्ह काट्यावरती घड ठेवलेला आहे. आपण बघू शकता किती वजन भरलेलं आहे ते. आता हा रेग्युलर चालू असताना आपण एक रेग्युलरमधला घड काढलेला, तर हा घड 34 किलो भरलेला आहे. तर काय घड 34चे आहेत, काय 36चे आहेत, काय 38, काय 32. सरासरी ॲव्हरेज जर बघितलं तर 35 किलोचे ॲव्हरेज, सरासरी 35-36 किलोचे घड आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पाठीमागच्या एपिसोडमध्ये आपण बाग वेन होईपर्यंत आलेलो. तर आपण बघू शकता की Rama Agrotechची जैविक उत्पादने रेग्युलर शेड्यूल वापरल्यामुळे काय आज बघू शकता की वादीची साईज काय आहे, घडाचं वजन तर आपण काट्यावर ठेवून बघितलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने फण्यांची साईज पडलेली आहे, वादीची लांबी पडलेली आहे.
तर सर, आपण जो आता लाईव्ह हार्वेस्टिंग दाखवत आहे, तर या लाईव्ह हार्वेस्टिंगमध्ये वादी 1 नंबर आहे, दोन फणीतलं अंतर 1 नंबर आहे, घड 1 नंबर आहेत, पण हे सगळं असं आणायसाठी काय करावं लागते?
तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आज हे बघत आहे याच्यासाठी शेतकरी मित्रांनी भरपूर असं एक कष्ट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये Rama Agrotechच्या उत्पादनांची साथ मिळाली आहे. तर हे असं जे आज बघतोय आपण सोनं हिरवं, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी मच्छरसाठी काळजी घेतलेली आहे. मच्छर चावू नये म्हणून दर आठवड्याला कीटकनाशकांचा स्प्रे घेतलेले आहेत. Rama Agrotechचं टोटल शेड्यूल वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये केळी स्पेशल बायो समृद्धी झालं, root magic, micronutrient, phosphoric acid, mycorrhiza, Biokranti आणि सगळ्यात महत्त्वाचं हा जो माल फुगलेला आहे याच्यासाठी शेतकरी बांधवांनी बायोसृष्टी, सायझर आणि रूट मॅजिक हे प्रॉडक्ट सोडलेलं होतं. आणि हे सोडल्यामुळे आपण बागेमध्ये मागाशीच बघितलेलं आहे की पाठीमागं घड शिल्लकच राहत नाही, सगळा माल एक समान फुगलेला आहे आणि त्याच्यामुळं सरसकट घड तुटत आहे. आज फण्याची साईज बघू शकता, केळीची वादी बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीनं उत्पादन घेण्यासाठी Rama Agrotechचं शेड्यूल हे शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, असा जर नजर लागण्यासारखा प्लॉट जर आणायचा असेल तर त्यासाठी Rama Agrotechचं शेड्यूल वापरलं गेलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं सर, पण हा प्लॉट हार्वेस्ट होऊन कुठं जाते?
Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून इराण या देशामध्ये ही केळी एक्सपोर्ट होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा काय इराणला चाललेला पहिला प्लॉट नाही. Rama Agrotechचे असे भरपूर यूट्यूब चॅनलवरती सक्सेस स्टोरी आहेत की इराण, इराक, दुबई अशा देशांमध्ये केळी एक्सपोर्ट झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, पाठीमागे आपण बघतोय की हार्वेस्टिंग सुरू आहे. आपण बघूया त्याचं हार्वेस्टिंग कशा पद्धतीने चालू आहे, बॉक्स पॅकिंग चालू आहे, ते आपण बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जे लाईव्ह हार्वेस्टिंग बघत आहे अशाच पद्धतीने आपल्याला जर केळीतला Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून जर आपली केळी एक्सपोर्ट करायची असेल तर नक्कीच Rama Agrotechच्या जैविक उत्पादनांचा वापर करावा.
तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील जर तुमचा केळीचा प्लॉट असाच एक्सपोर्ट क्वालिटीचा जर आणायचा असेल तर त्यासाठी संपूर्ण नियोजन केळी रोप लागण केल्यापासून प्लॉट हार्वेस्ट होईपर्यंत या पाठीमागील 3 एपिसोडची माहिती Rama Agrotechच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आहे. ती जरी पाहिली तरी तुम्हाला सर्व संपूर्ण माहिती मिळून जाईल.
शेतकरी बांधवांना, जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर कोणत्या केळी पिकामध्ये जर समस्या असतील किंवा जर आमचे प्रोडक्ट वापरायचे असतील, आपण महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये कोणत्याही तालुक्यामध्ये असू द्या, आमचा Rama Agrotechचा कस्टमर केअर नंबर 9527 9143 12 या नंबरवरती आपण कॉल करा आणि आपला Rama Agrotechचा आमचा प्रतिनिधी आपल्या बांधावरती येऊन तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल.
91 43 12. तर मित्रांनो, या पाठीमागील पूर्ण 3 एपिसोड आणि हा आपला चौथा एपिसोड, या संपूर्ण 4 एपिसोडमध्ये आपण शेतकऱ्यांना जे बेसिक माहिती आहे ते संपूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही देखील पूर्ण Rama Agrotech कंपनीचे शेड्यूल वापरा. Rama Agrotechच्या साथीने तुम्ही देखील तुमचा केळी माल हा एक्सपोर्ट करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर तुमची केळी एक्सपोर्ट करायची असेल तर ही Rama Agrotechची जैविक उत्पादनाचा अवश्य एक वेळ वापर करावा. त्यामध्ये केळी स्पेशल बायोसमृद्धी,
ज्ञानशक्ती,
root magic,
Biosrushti,
micronutrient,
06020,
phosphoric acid,
Calbor,
Rama Biokranti,
Sizer 999
Rama Vimax.
हे सर्व प्रोडक्ट तुम्ही जर पूर्ण शेड्यूलप्रमाणे जर वापरले तर तुम्ही देखील तुमचा माल एक्सपोर्ट क्वालिटीचा काढू शकताय.
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही तुम्हाला रोप लागवडीपासून ते आज लाईव्ह हार्वेस्टिंगपर्यंत Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून केळीचा प्लॉट कशा पद्धतीने एक्सपोर्ट केला जाऊ शकतो ह्याचं जिवंत लाईव्ह उदाहरण आम्ही हार्वेस्टिंग दाखवत आहे. आणि एक वेळ अवश्य Rama Agrotechच्या जैविक उत्पादनांचा वापर करून आपल्या केळीमध्ये सुद्धा अशाच एक्सपोर्ट क्वालिटीची केळी आपण उत्पादन करू शकता. त्याच्यासाठी एक वेळ Rama Agrotechची जैविक उत्पादने अवश्य वापरा.
तर शेतकरी मित्रांनो, भारतातील अशी एकमेव जैविक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी आहे Rama Agrotech. ती सुरुवातीपासून रोप लागण केल्यापासून शेवटपर्यंत प्लॉट हार्वेस्ट होईपर्यंत पूर्ण व्हिडिओ आपण यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांसमोर दाखवत आहोत आणि लाईव्ह रिझल्ट शेतकऱ्यांसमोर दाखवण्याचा प्रयत्न आपण करतो.
आपण जो हा लाईव्ह हार्वेस्टिंगचा प्लॉट पाहत आहात तो हनुमंत मारुती वाघमोडे, चेअरमन, मुक्काम पोस्ट 61 फाटा, माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांचा 2500 रोपांचा 2 एकर केळीचा प्लॉट आहे. आज तो Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून आज इराणसाठी एक्सपोर्ट होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो म्हणजे रोप लागवडीपासून या प्लॉटला Rama Agrotechची जैविक उत्पादनांचा वापर केलेला आहे. लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत सर्व टोटल Rama Agrotechची जैविक उत्पादनांचा वापर झालेला आहे प्लॉटमध्ये आणि आज त्याचं फळ आपण बघू शकता की हा प्लॉट एक्सपोर्ट झालेला आहे. बागायतदारांचा भरपूर गैरसमज असतो की जैविक उत्पादनांचा वापर करून कुठं केळी एक्सपोर्ट होऊ शकते का, तर आम्ही त्याचं जिवंत लाईव्ह उदाहरण तुम्हाला दाखवत आहे की लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून सुद्धा एक नंबर क्वालिटीचा एक्सपोर्ट केळीचा प्लॉट झालेला आहे, हे आम्ही प्रत्यक्षात सिद्ध करून दाखवलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अजून कोणाला अधिक माहिती हवी असेल आणि ज्यांना आपल्या कंपनीचे प्रोडक्ट जर वापरायचे असतील तर ते आपल्या कंपनीचा कस्टमर केअर नंबर 9527914312 या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकतात. या नंबरवरती व्हॉट्सअपमध्ये तुम्ही मेसेज करू शकता, तुमचा ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देऊ शकता. तुम्हाला निश्चितच त्या भागातील प्रतिनिधी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि तुमच्या बांधावरती येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि रामा ॲग्रोटेकचे पूर्ण शेड्यूल तुम्हाला कशा प्रकारे वापरायचं हे तुम्हाला सांगितलं जाईल आणि तुमचा देखील प्लॉट असाच एक्सपोर्ट क्वालिटीचा काढून दिला जाईल.
तर शेतकरी मित्रांनो, केळीचे आज तुम्ही 4 एपिसोड सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितले, त्याच्याबद्दल Rama Agrotech कंपनीतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.